मातोश्रीवर आलो. आता प्रश्न असा येतो की आदरणीय शंकराचार्य हिंदू धर्माचे सगळ्यात मोठे गुरु समजले जातात, पण हिंदू धर्मावर बोलण्याच्या ऐवजी महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि शंकराचार्यांचा संबंध कसा आला हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. कारण शंकराचार्यांना याची क्रोनॉलॉजी समजून घ्या. आठ सात आठ दिवसापूर्वी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आशीर्वाद घेतला, लगेच इकडून आमंत्रण देण्यात आलं, शंकराचार्यांना मातोश्रीवर बोलवण्यात आलं. शंकराचार्यांकडून पूजा अर्चा आणि धर्माबद्दलच्या गोष्टी करायच्या ऐवजी शंकराचार्यांनाच सांगण्यात आलं, ठराविक पत्रकारांकडून प्रश्न असे विचारण्यात आले की त्याच्यावर शंकराचार्य महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल बोलतायत. लोकसभेमध्ये आपली घसरलेली पत आणि उबाठाचा घसरलेला मताचा टक्का हा सावरण्यासाठी आणि हिंदू धर्माचे आम्ही कसे पाईक आहोत हे दाखवण्यासाठी केलेली केविलवाणी धडपड आहे. कारण लोकसभेमध्ये हिरवे झेंडे वापरून विशिष्ट समुदायाच्या लोकांना जे देशद्रोही आहेत त्यांना आपल्या प्रचारात इन्व्हॉल्व्ह करून घेऊन त्यांच्या जीवावर मतं मागून तरीही स्वतःचा स्ट्राईक रेट कमी ठेवला आणि ती झालेली हानी आहे ती भरून काढण्यासाठी आदरणीय शंकराचार्यांना नाहक निमंत्रण देऊन बोलवण्यात आलं आणि शंकराचार्यांचा उपयोग आपली गेलेली पत सुधरवण्यासाठी उबाठा करते हे स्पष्ट चित्र काल दिसून आलं. शंकराचार्य म्हणाले की खरा हिंदू जो आहे तो विश्वासघात कधीच करणार नाही. आमचं पण मत तेच आहे की खरा हिंदू विश्वासघात कधीच करणार नाही, पण या हिंदूने विश्वासघात केला लाखो शिवसैनिकांचा, या उबाठाच्या हिंदूने विश्वासघात केला संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या, हिंदू जनतेच्या अस्मितेचा, या हिंदूने विश्वासघात केला तो आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांचा, कारण यांनीच सांगितलं होतं की तुम्हाला मुख्यमंत्री बनवतो आणि त्यांचा विश्वासघात करून स्वतः मुख्यमंत्री झाले.
त्याच्यामुळे खरा हिंदू कधी विश्वासघात करू शकत नाही हे बरोबर आहे. आणि त्याला अनुसरूनच हे शंकराचार्य म्हणालेले आहेत, मी म्हणालेलो नाहीये. त्याच्यामुळे शंकराचार्यांच्या मताप्रमाणे खरा हिंदू विश्वासघात करत नाही, पण या उबाठाचे जे हिंदू आहेत यांनी शिवसैनिकांशी विश्वासघात केला, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांशी विश्वासघात केला, शिवसेनेच्या आमदारांना निधी न पुरवता त्यांचा अपमान करून त्यांचा विश्वासघात केला आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, महायुतीचा, त्यांच्या नैसर्गिक मित्राचा विश्वासघात केला. त्याच्यामुळे हा विश्वासघात करणारे खरे हिंदू असूच शकत नाही हेच आमचं मत होतं. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला घेऊन आम्ही जो पक्ष घेऊन बाहेर पडलो तो खरा हिंदू म्हणूनच बाहेर पडलो. म्हणून शंकराचार्य जे म्हणाले ते बरोबर आहे की खरा हिंदू विश्वासघात करत नाही. आम्ही विश्वासघात केलेला नाही. खऱ्या हिंदूने म्हणजे ज्यांनी विश्वासघात केला ते खरे हिंदू असूच शकत नाही, म्हणून ते नकली असू शकतात. आणि नकली शिवसेना हे त्याच्यामुळे त्यांना पडलेलं नाव आहे आणि ते असली करण्यासाठी शंकराचार्यांची त्यांनी घेतलेली मदत आहे.
If you could repeat this in Hindi or English.
Sir, Marathi. हां सर, दुसरा मुद्दा.
दुसरा एक once I do that and then I'll take it you in uh, Hindi.
अजून हा दुसरा मुद्दा चालेल लाईव्ह.
Break करून घे मग. दुसरा मुद्दा, महाराष्ट्रामध्ये विठ्ठलांच्या भक्ता भक्तीमध्ये, पांडुरंगाच्या भक्तीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र हा दरवर्षी न्हावून निघतो आणि वारकरी संप्रदायाची हजारो वर्षापूर्वीची परंपरा या महाराष्ट्राच्या अस्मितेबरोबर जोडलेली आहे, महाराष्ट्राच्या विठुरायाबरोबर जोडलेली आहे. आणि अशा या परंपरेला आणि या परंपरेचा अपमान जर कोणी केला असेल तर तो काँग्रेस नेते राहुलजी गांधी यांनी केलेला आहे. पंधरा वीस दिवस वारकऱ्यांची ही प्रथा आपल्या महाराष्ट्रात असते आणि वीस दिवस ही प्रथा असताना सुद्धा जर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधींना वेळ मिळत नसेल या वारकऱ्यांशी जोडायला, तर ते भारत जोडोची भूमिका कशी काय निभावणार?
या वारकरी संप्रदायाच्या वारीला न येण्याचं ठरवून काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांनी राहुल गांधींनी महाराष्ट्राच्या अस्मितेचा अपमान केलेला आहे, लाखो वारकऱ्यांचा अपमान केलेला आहे आणि ज्या पांडुरंगाच्या भक्तीचे नाळ या मराठी माणसाची जुळलेली आहे त्या समस्त मराठी बांधवांचा राहुलजींनी अपमान केलाय की वारकऱ्यांच्या या वारीला यायला मला वेळ नाही हे सांगून. त्यामुळे येणाऱ्या काळात लाखो करोडो वारकरी ही महाराष्ट्राची जनता आणि पांडुरंग त्यांना याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, याचा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं आमचं स्पष्ट मत आहे. म्हणजे एका बाजूला वारकऱ्यांचा अपमान करणारी काँग्रेस आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब की ज्यांनी वारकरी मंडळ स्थापन केलं, प्रत्येक दिंडीला वीस वीस हजार रुपयाची मदत केली, संपूर्णपणे या दिंडीमध्ये आरोग्याची तपासणीपासून सगळ्या सुखसोयी करून दिल्या. म्हणजे मराठी माणूस, हिंदू माणूस, वारकरी माणसाशी नाळ जुळणारा मुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार कुठे आणि काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी आणि काँग्रेस या मराठी अस्मितेचा आणि वारकऱ्यांचा अपमान करणारे कुठे, हा फरक महाराष्ट्राच्या जनतेला यावेळी बघायला मिळाला. आणि याच्यातून महाराष्ट्राच्या जनतेला कळून आलेलं आहे की मराठी माणूस, मराठी अस्मिता, हिंदूंची अस्मिता याच्याशी जुळणारं जर कोण असेल तर ती आमची शिवसेना आहे आणि तो आमचा नेता आहे आदरणीय एकनाथरावजी शिंदे, की ज्या मुख्यमंत्र्यांनी वारकऱ्यांसाठी जे केलं ते यापूर्वी कोणी केलं नव्हतं. आता तिसरा मुद्दा
सर.
तिसरा मुद्दा
सुरू करा.
आरक्षणाच्या मुद्द्यावर संपूर्ण महाराष्ट्रात तणावपूर्ण वातावरण आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्र अस्वस्थ झालेला आहे असे सांगणारे पगला पोपट शिवसेनेचा, उबाठाचा म्हणजे संजय राऊत. म्हणजे एका बाजूला महाविकास आघाडी म्हणते की आरक्षणाच्या प्रश्नावर महाराष्ट्र पेटलेला आहे, महाराष्ट्र अस्वस्थ आहे, पण हेच महाविकास आघाडीचे नेते आरक्षणाचा मुद्दा घेऊन त्याचं राजकारण बनवून लाखो लोकांचा जीव धोक्यात घालण्यासारखं काम महाविकास आघाडीचे नेते करायला बसले का, तर ते आरक्षणाचं राजकारण करतायत आणि समाजा समाजामध्ये दुही पसरवण्याचं काम करतायत असा आमचा स्पष्ट आरोप आहे. एका बाजूला ज्यावेळी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, महायुतीचं सरकार हे सगळ्या विरोधकांना महाविकास आघाडीला चर्चेला बोलवतं की आरक्षणाच्या चर्चेला तुम्ही या, आपण एकत्र बसू, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये संवादातून आपल्याला उपाय सापडेल, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन याच्यावर तोडगा काढूया. सहा वाजेपर्यंत ते सांगतात आम्ही येतो आणि सव्वा सहाला फोन करतात की आम्ही येत नाही. यावरून आमचा महाराष्ट्राच्या जनतेला सवाल आहे की जी महायुती या आरक्षणाच्या प्रश्नावर, हा आरक्षणाचा प्रश्न ओबीसी आणि मराठ्यांचा सोडवण्यासाठी, धनगरांचा सोडवण्यासाठी आतुर आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न करीत आहे, पण त्याचबरोबर या आरक्षणाच्या प्रश्नावर लोकांच्या आणि समाजाच्या जीवावर राजकारण करून सरकारला कोंडीत फक्त पकडण्यासाठी, स्वतःच्या सत्तेचे लाडू खाण्यासाठी जर लोकांचा बळी देण्याचा प्रयत्न हे महाविकास आघाडीचे विरोधक करतायत, याकडे महाराष्ट्राच्या जनतेने आणि सर्व समाजाने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण या विरोधकांना चर्चा करायची नाहीये, या विरोधकांना सरकारबरोबर बसून याच्यावर तोडगा काढायचा नाहीये, तर फक्त समाजामध्ये द्वेष पसरवायचा. आपण हा आरक्षणाचा मुद्दा मिटवण्यासाठी पुढे यायचं नाही, सरकारवर त्याचं खापर फोडायचं, ह्या एकाच भूमिकेत हे विरोधक आहेत. आणि महाराष्ट्राच्या जनतेने हे स्पष्ट उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे की विरोधक चर्चेसाठी यायला सुद्धा तयार नाही. म्हणजे त्यांची इच्छा अशी आहे की आरक्षणाचा प्रश्न असाच पेटत राहिला पाहिजे, त्याच्यातून महाराष्ट्र पेटला पाहिजे, म्हणजे आपल्याला राजकारण करता येईल. ह्या गणितामधून विरोधक अगदी बरबटलेले आहेत. तर विरोधकांनी जनाची नाही तरी मनाची तरी लाज बाळगणं गरजेचं आहे. कारण शेवटी हा शाहू फुले आंबेडकरांचा आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडू नयेत यासाठी ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी या तिन्ही नेत्यांना म्हणजे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले साहेब, एनसीपीचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब आणि उबाठाचे अध्यक्ष उद्धव ठाकरेजी या सगळ्यांना पत्र पाठवली आणि पत्रात सांगितलं की जर तुम्हाला येता येत नसेल तर तुमचं म्हणणं काय ते सांगा, म्हणजे त्यावर निर्णय घेता येईल. मुख्यमंत्री साहेबांनी पाठवलेल्या पत्रांची उत्तरं सुद्धा द्यायला या महाविकास आघाडीच्या नेत्यांना वेळ नाही आहे, कारण यांची इच्छा एकच आहे की आरक्षणाचं ही आग ही अशीच पेटत राहिली पाहिजे, समाजाचं नुकसान त्याच्यामध्ये झालं पाहिजे आणि त्याच्यातूनच या महाराष्ट्र पेटला पाहिजे या इच्छेने बरबटलेले विरोधक आहेत. हे महाराष्ट्राच्या जनतेने बघावं. आणि म्हणून आमचा स्पष्ट आरोप आहे की यांना आरक्षणावर तोडगा काढायचा नाही, तर यांना आरक्षणाच्या नावावर हा महाराष्ट्र पेटत ठेवायचा आहे आणि स्वतःची पोळी राजकारणाची भाजून घ्यायची आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे.
सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन गटांमध्ये काय सुरू आहे समजत नाही. काल अजित म्हणजे मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतली. सांगितलं जातं की मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात जे वातावरण तापले त्या संदर्भात ती भेट होती. वातावरण शांत व्हावं यासाठी तोडगा काढावा असं शरद पवार यांनी विनंती केली. मात्र बाहेर ज्या पद्धतीने चर्चा आहे की भुजबळ नाराज आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि त्यासाठी त्यांनी भेट घेतली, हा एक भाग. नंतर आज सकाळी खासदार सुनेत्राताई पवार यांनी देखील मोतीबागेत जाऊन भेट घेतली. मात्र आता असं सांगितलं जातं माध्यमांकडे म्हणजे त्यांच्याकडनं अधिकृतरित्या की पवार अजित पवार साहेबांची बहीण तिथे वास्तव्यास आहे आणि त्यांना भेटण्यासाठी त्या गेल्या होत्या असं सांगितलं जात आहे.
मला असं वाटतं की आदरणीय नेते छगन भुजबळ साहेबांची मनस्थिती अस्थिर असायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने भुजबळ साहेबांनी असं विधान केलं की मुख्यमंत्री झाले म्हणजे सगळं कळतच असं नाही, तर आमचं भुजबळ साहेबांना सांगणं आहे की आपल्याकडे चार पैसे आले आणि आपण ओबीसी जातीत जन्माला आलो म्हणून आपण ओबीसीचे नेतेच होतो अशातला पण भाग नाही. तर याकडे भुजबळ साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे की आपण काय बोलतोय आणि कोणाबद्दल बोलतोय. त्याच्यामुळे एक शिवसैनिक म्हणून आणि पक्षाचा मुख्य सहप्रवक्ता म्हणून आम्ही कधीही सहन करणार नाही की कोणताही नेता आमच्या सर्वोच्च नेत्याबद्दल अशा प्रकारे वक्तव्य करेल. त्याच्यामुळे माझं आदरणीय भुजबळ साहेबांना आदरपूर्वक सांगणं आहे की कृपा करून इतरांशी तुम्हाला वाटेल ते बोला, पण महायुतीमधले आमचे नेते हे मुख्यमंत्री आहेत, आमच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल शब्द वापरताना आपण काळजी घेतलेली बरी, नाही तर आम्हालाही बोलता येतं, पण महायुतीमध्ये उद्या वाद नको म्हणून आम्ही या पद्धतीने जात नाही. पण याच्या पुढे भुजबळ साहेबांनी काळजी घेतलेली बरी असं आमचं स्पष्ट मत आहे.
पक्षश्रेष्ठीकडून त्यांच्या काही सांगण्यात येत नाही का? कारण त्यांची भूमिका अशा प्रकारची असते, तर त्याच्यावरती अजित पवार देखील शांत बसताना आपल्याला बऱ्याच वेळा पाहताना मिळालंय. एक महायुतीमध्ये असं असताना अशा प्रकारची वक्तव्य आणि
आणि अशी देखील माहिती समोर येते की भाजपाला आणि शिवसेनेला भुजबळ नकोसे झाले, कारण की मराठा समाजाचा त्यांच्यावरती रोष आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात त्यांना उतरवलं गेलं नव्हतं, ते सुद्धा त्यांच्या डोक्यात आहे. असं एकंदरीत जर विचार केला तर भुजबळांना नकोसे झाले काय महायुतीतील महत्वाच्या दोन्ही घटक पक्षांना?
आता भुजबळ साहेब नकोसे झालेत का याचा निर्णय त्यांच्या पक्षाने घ्यायचा आहे, अजित पवार साहेबांनी घ्यायचा आहे. पण आमचा आमच्याबद्दल ज्या पद्धतीने आमच्या नेत्याबद्दल ते बोलले म्हणून आम्हाला हे बोलावं लागतंय की पैसे आले आणि ओबीसी जन्माला आलो म्हणून ओबीसीचे नेते भुजबळ साहेब होऊ शकत नाही. आणि तथाकथित काँग्रेस पक्षाचे पण ओबीसीचे नेते त्यांच्या बोलण्याला जर दुजोरा देण्याचं काम करत असतील तर त्यांच्याकडे पण आम्हाला लक्ष द्यावं लागेल असं आमचं स्पष्ट मत.
सर, शंकराचार्यांचा पॉईंट एकदा हिंदीमध्ये रिपीट करा.
का
शंकराचार्यांचा जो पॉईंट तुम्ही स्टार्टिंगला बोलले तेवढा हिंदीमध्ये रिपीट.
शंकराचार्यांच्या विषयावरती आज सकाळी संजय राऊतांनी देखील विधान दिलेलं आहे. त्यांनी सांगितलंय की आम्ही बोलवलेलो नव्हतं, तर शंकराचार्यांची इच्छा होती, स्वतः ते मातोश्रीवरती आले.
शिवसेनेचे प्रवक्ते पगला पोपट संजय राऊतजी अगदी सपशेल खोटं बोलत आहे की शंकराचार्यांची इच्छा होती. राऊतांना जनाची नाही तरी मनाची लाज वाटली पाहिजे की आदरणीय जगद्गुरू शंकराचार्यांबद्दल आपण काय बोलतोय. स्वतःच्याच पेपरमध्ये सामनामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की शंकराचार्य स्वतः म्हणाले की मला मातोश्रीवरून निमंत्रण आलं होतं म्हणून मी मातोश्रीवर भेटायला आलो. हे स्वतः शंकराचार्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे निमंत्रण देऊन शंकराचार्यांना बोलवण्यात आलं, त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाचे प्रश्न विचारण्यात आले, त्यांच्याकडून आपल्याला जे पाहिजे त्या पद्धतीचं वक्तव्य करून घेण्यात आलं की ते खरे हिंदू आहेत, जनतेला त्यांचं दुःख झालंय. जनतेला अजिबात दुःख झालेलं नाही हे लोकसभेच्या निवडणुकीत कळून आलेलं आहे की असली शिवसेना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कोणती आहे आणि जनतेला कोणत्या शिवसेनेबद्दल प्रेम आहे हे निवडून आलेल्या जागेवरून आणि स्ट्राईक रेटवरून जनतेने महाराष्ट्रातल्या दाखवलेलं आहे. आता शंकराचार्य म्हणाले की उद्धव ठाकरेंना परत मुख्यमंत्री करायचंय, तर माझा प्रश्न आहे काँग्रेसच्या नेत्यांना की त्यांना शंकराचार्यांचा हा सल्ला किंवा हे जे वक्तव्य आहे ते मान्य होणार आहे का? तर होणारच नाही. ना त्यांना मान्य होणार ना पवार साहेबांना मान्य होणार.
त्याच्यामुळे शंकराचार्यांच्या तोंडून आपल्याला पाहिजे ते वदवून घ्यायचं आणि स्वतःची गेलेली पत पक्षाची सावरण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न हे उद्धव साहेबांनी केलेला आहे, उबाठाने केलेला आहे. त्याचं एका शंकराचार्यांना या राजकारणाच्या दलदलीत ओढायचं काम जे केलेलं आहे ते चुकीचं आहे. कारण शंकराचार्यांनी हिंदू धर्माबद्दल बोलायचं आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल बोलणं योग्य नाही असं आमचं मत आहे. आणि जनतेचंही त्याच प्रतिक्रिया आहे की शंकराचार्य राजकारणावर कसे बोलू शकतात.
सर, एक एअर इंडियाचा विषय, एअर इंडियाच्या भरती सुरू आहेत आणि त्यामध्ये सहाशेपेक्षा अधिक मुलं आहेत ते महाराष्ट्रभरातून आलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांचा फक्त जो फॉर्म आहे तो भरून घेतला जात आहे, परंतु त्यांना अपॉइंटमेंट आहे ती दिली जात नाहीये. कुठेतरी संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे भरतीवरून. एक पक्ष म्हणून आणि सरकार म्हणून कशा प्रकारचे त्या ठिकाणी जे संपूर्ण आलेले कर्मचारी आहेत त्यांची पूर्णपणे त्यांना जो दिलासा आहे तो देण्यात येणार आहे.
नाही, नक्कीच आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घेऊ. आपल्या माध्यमातून जे कळलेलं आहे की एअर इंडियामध्ये जो घोटाळा चालू आहे भरतीवरून, तर आमची युनियन आणि आमचे काही नेते या बाबतीत लक्ष घालतील आणि आम्ही त्याच्याबाबत लक्ष घालून नक्कीच मुलांना जे भरतीसाठी आले त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
सर, हिंदीमध्ये शंकराचार्यांच्या इश्यूला एकदा समराईज करा.
शंकराचार्य आद्य गुरु शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंदांनी मातोश्री के ऊपर उन्होंने आके उद्धव जी ठाकरे और उनके कुटुंबियों को भेंट दी, ऐसा कहा गया, लेकिन ये सरासर झूठ है, क्योंकि शंकराचार्य जी ने खुद कहा कि मुझे मातोश्री से निमंत्रण देके बुलाया गया था और यहां उबाठा के प्रवक्ता संजय राउत जी झूठ बोल रहे हैं कि शंकराचार्य जी को मातोश्री आना था। तो सबसे पहली बात यह है कि शंकराचार्य जी को निमंत्रण देके बुलाया गया मातोश्री के ऊपर, और उधर जाने के बाद शंकराचार्य तो हिंदू धर्म के आद्य गुरु है, तो धर्म की बातें होने की बजाय शंकराचार्य जी को महाराष्ट्र के राजनीति के ऊपर प्रश्न पूछे गए और उनसे ये बुलवाया गया कि महाराष्ट्र की राजनीति में उद्धव जी के साथ, उबाठा के साथ जो हुआ वो गलत हुआ और उद्धव जी वापस मुख्यमंत्री पद के ऊपर विराजमान हो गए।
हमारा सीधा सवाल है कि शंकराचार्य जी का हम आदरपूर्वक सम्मान करते हैं, वो हमारे धर्म के आद्य गुरु हैं, लेकिन महाराष्ट्र की राजनीति से उनका संबंध ही नहीं, तो महाराष्ट्र की राजनीति के ऊपर उनको सवाल पूछ के उनके मुंह में कुछ शब्द दिए दिए गए कि जो शब्द से उबाठा की जो पोजीशन इस लोकसभा इलेक्शन के अंदर खराब हो गई है, उस पोजीशन को सुधारने के लिए शंकराचार्य जी को मातोश्री पे बुलाया गया और उनको इस तरीके के सवाल पूछे गए कि जिसके जवाब में वो ये कहेंगे कि उद्धव साहब सही मायने में उनके ऊपर विश्वासघात हुआ है, वो वापस मुख्यमंत्री बनेंगे। तो इस तरीके का डैमेज कंट्रोल जो लोकसभा में हुआ है, जो जनता ने उबाठा को नकारा है, जो जनता ने उबाठा को वोटिंग भी नहीं की है, उस जनता के प्रति शंकराचार्य जी के मुंह से इस तरीके की शब्दावली को निर्माण करना अपने राजनीति के लिए ये बहुत ही गलत काम है, जो काम उबाठा ने किया है। उस दौरान शंकराचार्य जी ने कहा कि जो सच्चा हिंदू है वो कभी विश्वासघात नहीं करता। हम भी यही बात मानते हैं। आदरपूर्वक शंकराचार्य जी के विधानों का सम्मान करते हुए हम भी यही बात कहना चाहते हैं कि जो सच्चा हिंदू है वो कभी विश्वासघात नहीं करता। लेकिन उबाठा के जो हिंदू है, इन्होंने तमाम महाराष्ट्र की जनता और शिवसैनिकों का विश्वासघात करके कांग्रेस के साथ चले गए। यही लोगों ने ये ओपनली कहा था कि हम एकनाथ राव जी शिंदे साहब को मुख्यमंत्री बनाएंगे, लेकिन उनका विश्वासघात करके खुद खुद उद्धव जी मुख्यमंत्री पद के ऊपर विराजमान हो गए। हम यही कहते हैं कि खरा हिंदू विश्वासघात नहीं करता, लेकिन यही लोगों ने हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी के हिंदू तत्वज्ञान को, हिंदू विचारों को छोड़ के, उनको त्याग के कांग्रेस के साथ गए और जो चुनाव हुआ उसमें विशिष्ट समुदाय के लोगों को, देशद्रोही लोगों को अपना कर उनके वोट ले लिए और विश्वासघात किया ये समस्त हिंदू जन के साथ। तो ये वही हिंदू है। तो हम वही शंकराचार्य जी की बात ही हम कहना चाहते हैं कि सच्चा हिंदू विश्वासघात नहीं कर सकता। तो इतने विश्वासघात इन्होंने शुरुआत में किए, तो जनता ही तय कर रही है और जनता को ये मालूम हो गया है कि ये सच्चे हिंदू नहीं है, क्योंकि इन्होंने शिवसैनिकों के साथ, एकनाथ राव जी शिंदे साहब के साथ, सभी आमदारों के साथ, खासदारों के साथ इन्होंने विश्वासघाती किया है। तो सच्चा हिंदू वो हो ही नहीं सकते, ऐसा हमारा कहना है शंकराचार्य जी के वक्तव्य के ऊपर।
सर, फाइनली जो विशालगढ़ में अभी इंक्रोचमेंट के बाद एक तरीके से कम्युनल वायलेंस की खबरें बाहर आ रही है, उसमें ये भी दिखा जा रहा है कि किसी कुछ मॉस्क पे भगवे झंडे लेके अटैक्स भी किए जा रहे हैं. तो इसके ऊपर एम I am जो है वो उन्नीस तारीख को इस महीने के एक मोर्चा निकालने वाला है इन चीजों के खिलाफ, तो उसके ऊपर आपका क्या स्टेट है?
नहीं, देखिए, विशालगढ़, ये जितने भी इस महाराष्ट्र में जो गढ़ है, ये सब शिव छत्रपति शिवाजी महाराज की अस्मिता और हमारे अभिमान का प्रतीक है। तो उस गढ़ के ऊपर अगर कोई एंक्रोचमेंट करता है, अवैध धंधे वहां होते हैं, गलत तरीके के बर्ताव अगर वहां होते हैं, तो ये तो महाराष्ट्र का अपमान है, हमारे छत्रपति शिवाजी महाराज जी का अपमान है। तो इस तरीके की जो बातें हैं ये नहीं होनी चाहिए। इसीलिए प्रशासन अपनी तरफ से जो गलत गैर कानूनी तरीके के जो बांधकाम वहां कहीं किए गए, वहां जो कंस्ट्रक्शन किया गया, उसको तोड़ना तो प्रशासन का काम ही है, तो वही प्रशासन काम कर रहा है। लेकिन जो विरोधी है वो समाज में ये द्वेष फैला के, हिंदू मुस्लिम का द्वेष फैला के ये पूरे समाज में आग लगाना चाहते हैं, दंगे करवाना चाहते हैं। हमारा ये सभी आपके चैनल के माध्यम से लोगों को एक दरखास्त है कि इस तरीके के हिंदू मुस्लिम के बहकावे में मत आइए। प्रशासन अपना काम कर रहा है, क्योंकि जो भी एंक्रोचमेंट होता है, जो इलीगल काम होता है, उसको तोड़ना पड़ता है और वही काम सरकार कर रही है। तो इनके बहकावे में मत आइए और इस तरीके के किसी भी चीज के ऊपर विश्वास मत कीजिए। ये मराठीमध्ये नको,
नहीं सर, हिंदी इंग्लिश
इंग्लिश में चाहिए शंकराचार्य?
हिंदी मध्ये आम्ही सगळ्या चॅनल्स करतो.
नाही, इंग्लिश मध्ये पाहिजे का? I can I
नाही नाही हिंदी English
तर विशाळगडाचा
can I can speak in English.
Yeah, it's okay, Hindi works for us. पण दोन्ही चॅनल्स करू आपण.
विशाळगडाचा मुद्दा विशाळगडाच्या मुद्द्यावरून एम I am आहे ते आता त्या ठिकाणी आंदोलन करण्याची भूमिका आहे ती स्वीकारत. कसं बघताय या विशाळगडाच्या प्रकरणाकडे?
एक लक्षात घ्या, या राज्यातली सगळे जे गड किल्ले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता आणि आमच्या अभिमानाचं प्रतीक आहे. मग या गड किल्ल्यांवर जर एन्क्रोचमेंट होत असेल, या गड किल्ल्यांवर जर अवैध बांधकामं होत असतील, तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे धंदे सुरू असतील, तर ते बंद करणं हे प्रशासनाचं काम आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला जपणं हेही सरकारचं काम आहे. त्याच्यामुळे त्या दृष्टीने जर अवैध बांधकामावर जर कारवाई होत असेल तर त्या कारवाईला कृपा करून कोणीही हिंदू मुस्लिम हे नाव देऊ नये असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण प्रशासन आपलं काम करत आहे तर प्रशासनाला काम करायला आपण दिलं पाहिजे. यामध्ये कोणताही हिंदू मुस्लिम हा भेदभाव आणणं म्हणजे पुरोगामी महाराष्ट्राचा अपमान करण्यासारखं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यासारखं आहे. तर कोणीही अशा प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. अशा प्रकारच्या बातम्या ज्या पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण अनधिकृत बांधकामावरची कारवाई आणि धर्माचा काहीही संबंध नाही. प्रत्येक गड आणि किल्ल्यावर जर अवैध बांधकाम असेल तर ते काढण्याचा अधिकार प्रशासनाला आहे आणि प्रशासन आपली भूमिका पार पाडेल.
येस.
ओके.
झालं झालंय ना रेकॉर्ड? रेकॉर्ड झालंय ना?